आजकाल भरपूर आयांचा किंवा भरपूर जणींचा असाच प्रश्न असतो की आमची मुलं काही खातच नाही किंवा त्यांना काही भूकच लागत नाही. हाय, हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी अशाच नवनवीन टिप्स, व्हिडिओज, रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. लहान मुलं सर्वात ॲक्टिव्ह असतात, म्हणजे मोठ्या माणसांपेक्षाही, आणि त्यांनाच भूक लागत नसेल किंवा खात नसेल तर त्याची कारणे त्यांच्या रुटीनमध्ये किंवा त्यांच्या सवयीमध्ये दडलेली असू शकतात. आजच्या प्रगत जीवनशैलीमध्ये लोकांच्या आरोग्यावर तसेच त्यांच्या आहारावर मोठा परिणाम झालेला आहे. विशेषतः म्हणजे दररोज ठरलेल्या वेळी मुलांना पोषक अन्न खाऊ घालणे हे फार कठीण काम झालेलं आहे. आणि भरपूर जणांचा असाच प्रश्न असतो की आमची मुलं खात नाही किंवा खाताना त्यांना मोबाईल लागतो, कारण मुलं जेवण बघताच तोंड फिरवतात. खरं तर मुलांना बहुतेक वेळा जंक फूड किंवा बाहेरील गोष्टी खायला आवडतात, जे आरोग्यासाठी हानिकारक तर आहेच, पण त्याच्या सवयीमुळे किंवा खाण्याने मुलांची भूकही दूर होते. अशा वेळी मुलं घरातील पौष्टिक अन्न खाणं टाळू लागतात आणि त्यांच्या शरीरात पोषणाचा अभाव जाणवू लागतो. या काही टिप्स आहेत ज्यांच्या मदतीने मुलांना भूक न लागण्याची समस्या जी आहे ती कमी होऊ शकते. त्याचवेळी आपण आपल्या मुलास पोषक समृद्ध अन्न दररोज खाऊ घालू शकतो. आता त्याबद्दलच काही टिप्स ज्या आहेत त्या जाणून घेऊयात, पण त्याआधी आपण भूक न लागण्याची काही कारणे पाहूयात. खरं तर बऱ्याच जणांना भूक न लागण्याचा त्रास जाणवतो, पण लहान मुलांमध्ये भूक न लागण्याचे प्रमाण आणि त्यांच्या पालकांच्या भुकेसंदर्भात वाढत्या तक्रारी बघून आपल्याला समजतं की ही समस्या किती गंभीर झालेली आहे. कितीतरी पालक आपल्या मुलांना भूक लागत नाही म्हणून डॉक्टरकडे नेतात आणि विविध उपाय, औषधं देखील करतात. तसेच कधीकधी भूक लागण्याची टॉनिकसुद्धा देतात. पण या भूक लागण्यामागील कारणं काही जी आहेत ती तुम्हाला माहीत आहेत का, तर ती पाहूयात. कधीकधी शरीरातील लोहाची कमतरता झाली की त्यामुळे देखील मुलांना भूक लागत नाही. 2. हिपॅटायटिस एच्या लसीमुळे म्हणजे व्हॅक्सिनमुळे देखील मुलांना भूक लागत नाही. 3. मेनिटाईज झाल्यामुळे देखील मुलांना भूक लागत नाही. 4. खूप जास्त प्रमाणात फास्टफूडचे सेवन जर केल्यामुळे भूक लागत नाही. 5. अतिगोड पदार्थ वारंवार खाल्ल्यामुळे देखील मुलांची भूक कमी होत असते, कारण गोड पदार्थ खाल्लं की पोट भरल्यासारखं जाणवतं आणि मुलांना जेवण करूशी वाटत नाही. या कारणांव्यतिरिक्त आवडणारे जेवण न मिळाल्याने देखील मुलं जेवणास नाटक करायला सुरुवात करतात. आता आपण यावर काही उपाय आहेत जे की घरगुती आहेत हे पाहूयात. नंबर 1, मुलांना गरम पाणी. गरम पाणी म्हणजेच उकळून कोमट केलेलं पाणी प्यायला द्यावे. आयुर्वेदानुसार कोमट पाणी हे शरीर डिटॉक्स होण्यासाठी आणि पचनासाठी हलके असते. शरीरातील अतिरिक्त जडपणा कोमट पाणी पिल्याने कमी होतो आणि पचनक्रिया देखील सुधारते, जेणेकरून मुलांना भूक लागू शकते. त्यामुळे मुलांना थोड्या थोड्या वेळाने कोमट पाणी नक्कीच प्यायला देत जावा. नंबर 2, दोन जेवणामध्ये अतिरिक्त खायला देणे टाळावे. म्हणजेच स्नॅक्स किंवा इतर चटरफटर जे पदार्थ असतात ते खायला देण्याचे प्रमाण हे टाळावे. मुलांच्या जेवणाच्या वेळा नियमित असाव्यात आणि सतत कोणत्याही प्रकारचे वेपर, चिप्स, चॉकलेट, बिस्किट जे की जंक फूड काही हे खाणार नाहीत मुले, यांकडे कटाक्षाने लक्ष द्यावे. जेवणाच्या मधल्या वेळात खाणे कमी जर झाल्यास जेवण नीट जाते आणि भूकही लागते. काय होतं, मुलं वेपर, चिप अशा गोष्टी खात राहतात आणि जेवायची वेळ झाली की त्यांना भूकच लागत नाही. नंबर 3, अजवाईन. आता गॅस, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता आणि पोटदुखी यासारख्या समस्यांपासून आराम मिळण्यासाठी बहुतेक अजवाईनचा हा आपण वापर केला जातो. त्याचबरोबर त्यात असलेले पोटफुगीविरुद्ध घटकही पचनसंस्थेत सुधारणा करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. हेच कारण आहे की कोमट पाण्यात अजवाईन घालून मुलांना खाऊ घातले तर तुमच्या मुलांची भूक देखील वाढू शकते. वेलचीचं दूध. वेलची पाचन प्रक्रिया सुधारण्यासाठी कार्य करते. त्याचबरोबर मोठ्या वेलचीच्या सेवनाने 5 सिस्टीम मजबूत होतात आणि भूकही वाढते. म्हणून तुम्ही 1 कप कोमट दुधात वेलची पावडर मिसळू शकता आणि दररोज बाळाला खाऊ घालू शकता. यामुळे दूध चविष्ट तर होईलच, शिवाय मुलांची भूक देखील वाढेल. हे देखील तुम्ही नक्कीच करू शकता. 5, आवळा आणि मध. आवळा हा व्हिटॅमिन सीचा चांगला स्रोत आहे. भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी हे आवळ्यामध्ये आढळते. दररोज रिकाम्या पोटी आवळ्याचे सेवन केल्याने डोळे शुद्ध राहतात, तसेच शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. त्यामुळे रोज 1 ग्लास पाण्यात आवळा घालून उकळून घ्या. त्यात पाण्यात मध घालून मुलांना प्यायला द्या. आवळा 1 ग्लास पाण्यात उकळायचा आणि त्यानंतर थंड किंवा कोमट झाल्याच्यानंतर त्यामध्ये मध टाकून मिक्स करून मुलांना दिल्याने मुलांची पचनशक्ती निरोगी राहते आणि भूक देखील वाढते. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. नंबर 6, चिंच. चिंचेमध्ये असलेले रेचक भूक वाढवण्याचे काम करतात. अशावेळी चिंचेच्या पानापासून बनवलेली चिंचेच्या चटणीचा समावेश मुलांच्या जेवणात करू शकता किंवा डायरेक्ट टर्मरिकची चटणी देखील तुम्ही देऊ शकता, ज्यामुळे जेवणात चव राहण्याबरोबरच भूक देखील वाढण्यास मदत होईल. नंबर 7, मुलांना बडीशेप द्या. मुलांना अनेकदा काहीतरी खाण्याची इच्छा होते. अशा परिस्थितीत तुम्ही त्यांना बडीशेप देऊ शकता. तसेच हेच अधिक चवदार बनवण्यासाठी आपण बडीशेप मंद आचेवर भाजून देखील शकतो किंवा तळू शकतो. त्यानंतर त्यातून बडीशेपचा वास येऊ लागतो आणि मुलं ते आवडीने खातात. या पाककृती मुलांची भूक वाढवण्यासाठी नक्कीच प्रभावी ठरू शकतात. नंबर 8, अद्रकचे सेवन करा. अद्रक म्हणजेच आलं. मुलांची भूक वाढवण्यासाठी आलं हे एक प्रभावी रेसिपी आहे. आल्यामुळे भूक वाढण्यास तसेच शरीरातील अनेक आजारांपासून मुक्ती मिळण्यास मदत होते. याच्या सेवनाने शरीराची प्रतिकारशक्ती वाढतेच आणि मुलांना जर आलं खायला देऊ शकता किंवा त्याचा रस देखील प्यायला देऊ शकता मधासोबत, हा देखील उत्तम असा उपाय आहे. जर मुले अधिकच म्हणजे 1 वर्षाच्या आतील असतील तर तुम्हाला त्यांना ते आलं किंवा ते आलं खाणार नाहीत, त्यामुळे तुम्ही दुसरे उपाय देखील करू शकता. हिंग आणि लसूण. हिंग पाचनकार्य सुधारण्यासाठी, पोटाच्या त्रासापासून मुक्ती देण्यासाठी काम करतं. त्याचबरोबर हिंग आणि लसणाच्या मिश्रणामुळे भूक वाढण्यास मदत होते. त्यामुळे मुलांच्या जेवणात तुम्ही हिंग आणि लसूण यांचा वापर देखील करू शकता. नंबर 10, जर मुलांना भूक लागत नसेल तर त्यांना व्हिटॅमिन सी युक्त आहार द्यावा, जसं की टोमॅटो, किवी, लिंबू, संत्री, स्ट्रॉबेरी आणि लोहयुक्त पदार्थही द्या. व्हिटॅमिन सी शरीरातील लोह वाढण्याचं काम करत असल्याने चांगली भूक लागण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने व्हिटॅमिन सीचा वापर करून तुम्ही मुलांची भूक वाढवू शकता. जर जेवणामार्फत तुम्हाला हे मुलांना देता येत नसेल तर फळांद्वारे देखील तुम्ही हे नक्कीच देऊ शकता. आणि हो, मुलांच्या जेवणामध्ये सीझनल फळं ही असावीच. रोज एक फळ तरी मुलांनी खाल्लंच पाहिजे. फळांचे ज्यूस पिण्याऐवजी किंवा फळांचे ज्यूस देण्याऐवजी पूर्ण एक फळ तुम्ही मुलांना देऊ शकता, ते अधिक फायदेशीर ठरतं. मुलांच्या जेवणात तुपाचा समावेश दररोज नियमित असावा. तुपामुळे शरीरातील अग्नी म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीमला बळ मिळते, पचनक्रिया सुधारते, बुद्धी आणि प्रतिकारशक्ती देखील वाढते. त्यामुळे मुलांच्या प्रत्येक जेवणात तुम्ही तुपाचा वापर दररोज नियमित नक्कीच करावा. मुलांच्या शारीरिक हालचालींकडे लक्ष द्यावे. शारीरिक हालचालीचे खेळ खेळण्यासाठी प्रोत्साहित करावे, त्यामुळे त्यांचा व्यायाम होतो. शिवाय खाल्लेले अन्न योग्य प्रकारे पचन होण्यास देखील मदत होते. त्यामुळे खेळून पळून झाल्यावर त्यांना चांगलीच भूक लागू शकते. त्यामुळे मुलांना खेळण्यासाठी प्रोत्साहित नक्कीच करावं.
मुलांची शी व्यवस्थित होत आहे ना याकडे कटाक्षाने लक्ष द्यावे. दररोज शी होणे आणि शी होताना कोणताही त्रास न होणे याचा अर्थ त्याची पचनक्रिया योग्य आहे. मुलांच्या शीकडे लक्ष द्यावे, त्यामध्ये पांढरे टिपके दिसत नाहीत ना याची काळजी घ्यावी. शी पातळ होते की कडक होते हे पाहावे. वेगळे काही जाणवल्यास डॉक्टरांचा नक्कीच सल्ला घ्यावा. मुलांना भूक लागत नसल्यास डॉक्टरांकडे कधी जावे? बहुतेक वेळा लहान मुलांना भूक न लागणे जास्त चिंताजनक बाब नसते. कधीकधी मधल्या वेळेस अटरसटर खाल्ल्याने देखील त्यांची भूक कमी होते. पण जेव्हा मुलांची भूक कमी होण्याबरोबर वजन देखील कमी होऊ लागते तेव्हा नक्कीच तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. I hope तुम्हाला ही सर्व माहिती जी आहे ती उपयुक्त उपयोगी वाटली असेल तर एक लाईक नक्कीच करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी असेच नवनवीन माहिती टिप्स तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि हो, जर तुम्हाला यातील कोणतीही माहिती आवडली असेल तर कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि हो, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये देखील शेअर करायला विसरू नका.